उच्चशिक्षित सक्षम महिला नेतृत्व, समाजकारणातून राजकारणात यशस्वी वाटचाल. सौ शोभाताई सनी तोडकर, प्रभाग क्रमांक 4 ब मधील भाजपच्या प्रमुख दावेदार. उच्चशिक्षित आणि भाजपाशी एकनिष्ठ असलेल्या सौ शोभाताई सनी तोडकर या मिरजेतील प्रभाग 4 ब मधील भाजपच्या प्रमुख दावेदार आहेत. सौ शोभाताई सनी तोडकर यांना प्रभागातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. सौ शोभाताई तोडकर यांनी प्रभागातील सर्वच भागामध्ये भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला आहे. समाजकारणात आणि राजकारणात अनेक वर्ष यशस्वी कारकीर्द करणाऱ्या सौ शोभाताई सनी तोडकर यांना भाजपकडून उमेदवारी मिळावी अशी नागरिकांच्यातून मागणी होत आहे. BE electrical engineering ही अभियांत्रिकीची उच्च पदवी प्राप्त करूनही केवळ करिअरपुरती स्वतःला मर्यादित न ठेवता समाजकारण आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सक्षम महिला नेतृत्व म्हणजे सौ शोभाताई सनी तोडकर या आहेत. महिलांचे संघटन मजबूत करणे, त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देणे आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी अहोरात्र धडपड करणारे त्यांचे कार्य आज सर्वांसाठी आदर्श आहे. भाजपच्या एकनिष्ठ पदाधिकारी म्हणून त्यांनी मिरज पूर्व मंडळ उपाध्यक्ष पदाची जबाबदारी अत्यंत यशस्वीरित्या पार पाडली. त्यानंतर भाजपा युवा मोर्चाच्या युवती जिल्हाध्यक्षपदी निवड होऊन त्यांनी बूथपासून ते यूथपर्यंत संघटन बळकटीसाठी भक्कम काम उभे केले. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकांमध्ये घराघरात भाजपची विचारधारा पोहोचवण्याचे परिणामकारक कार्य सौ शोभाताई सनी तोडकर यांनी केले. सक्षम महिला नेतृत्व म्हणून सौ शोभाताई तोडकर यांनी महिलांसाठी अनेक उपयुक्त उपक्रम राबवले. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई सुरेश खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम त्यांनी राबवले. सौ शोभाताई सनी तोडकर प्रभाग 4 ब मधील भाजपच्याकडून प्रमुख दावेदार आहेत. सौ शोभाताई सनी तोडकर यांना प्रभागातून मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळत आहे.